काही दिवसापूर्वी दहिसर पश्चिमेकडील गणपत पाटील नगरमध्ये घडलेल्या रक्तरंजित घटनेने गणपत पाटील नगर आणि आजूबाजूचा परिसर हादरला होता. या रक्तरंजित घटनेत गुप्ता कुटुंबातील वडील आणि मुलगा या दोघांचा मृत्यू झाला असून दोन जण जखमी झाले, ज्यांना उपचारासाठी लोटस रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत, ज्यामध्ये अमित गुप्ता गंभीर जखमी आहेत. मंत्री Nitesh Rane आज त्यांना भेटण्यासाठी आले आणि जखमीची भेट घेतली. त्यांनी कठोर शब्दात सांगितले की गणपत पाटील नगर मिनी मालवणी बनू दिले जाणार नाही. ज्या प्रकारे काही लोक येथे बांगलादेशींना प्रोत्साहन देत आहेत, लवकरच या लोकांवर कारवाई करण्याचं काम केलं जाईल.
एका हिंदू कुटुंबाला ज्याच्यावर या इकडच्या काही हिरव्या सापांनी, काही जिहादांनी जी काही हिंमत केलेली आहे, त्यांना वाटतंय की हे त्यांचा अब्बाचा पाकिस्तान आहे, लाहोर आहे, काय पाहिजे ते ते इथे आमच्या मुंबईमध्ये करणार, हिंमत दाखवणार आणि आम्ही सगळेजण इथे गप्प बसणार. हा आमचा हिंदू राष्ट्र आहे, आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि आम्ही सगळेजण कोण इथे आमदार, विधायक, मंत्री म्हणून इथे आलेलो नाही, पण आम्ही एक हिंदू म्हणून या कुटुंबाला धीर आणि विश्वास देण्यासाठी आलेलो आहे की करारा जवाब मिलेगा. हे ह्या गोष्टीचा आम्ही गप्प बसणार नाही. त्यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये उत्तर आम्ही देणार आहे यापुढे. आणि म्हणून यापुढे जे जी काही मस्ती इथे चालू आहे, अक्षरशः ह्या पूर्ण भागेला त्या झोपडपट्टी गणपत पाटील नगरला हे लोकांना मिनी मालवणी इथे बनवायची आहे. तिथे अशाच पसरत पसरत गेले आणि मग तिथे हिरवे झेंडे यायला सुरू झाले. आता हेच गोष्टी अगर इथे सुरू करत असतील, मँग्रोव्हला हात लावत असतील, पाहिजे तिथे म मदर अनधिकृत मदरसा मस्जिद बांधत असतील, पाहिजे तेवढे बांगलादेशीने रोहिंग्या आणत असतील ना, तर त्यांची कमर कशी तोडायची, त्याचे शुक्रवारी त्यांचे गॅस सिलेंडर कसे वरती येणार नाही, याची सगळी काळजी आम्ही ह्या पुढे घेऊ. याची हिंदू हिंदू समाजाची इकडच्या चिंता करू नये. सरकार तुमचं आहे, देवाभाऊ तुमचे आहेत आणि शंभर टक्के या लोकांना त्यांना जी भाषा समजते ती या त्या भाषेमध्ये आम्ही उत्तर देणार आहोत.
काय वाटतं एकंदरीत देवाभाऊंचे बुलडोजर या ठिकाणी आरोपींच्या घरावर चालेल का?
आता ऑइलिंग चालू आहे, सर्व्हिसिंग चालू आहे. मी गेल्यानंतर मी गेल्यानंतर किकस्टार्ट मारीन आणि मग देवाभाऊचं बुलडोजर कसं कोणाकोणाच्या गॅस सिलेंडरवर फिरतं आणि मग शुक्रवारी कसा तो वरती आणण्यासाठी त्रास होतो या इकडच्या या बांगलादेशी आणि रोहिंग्या लांड्यांना कळेल.
नितेशजी, आप सर, तुम्ही आज भाऊच्या धक्क्यात व्हिजिट केलं, त्या ठिकाणी एक विधान केलं, फक्त तिथे मुस्लिम लोकांना मासे विकू देणार नाही. ते कुठले रोहिंग्या बांगलादेशी आहेत की इतर मुस्लिम सुद्धा आहेत?
असा.
बोरिवलीतील शिंपोली भागात स्वातंत्र्यवीर सावरकर व बोरिवलीचे आमदार संजय उपाध्याय यांच्या वाढदिवसानिमित्त आज मेडिकल कॅम्प आयोजन करण्यात आला होता. यांचे विशेष म्हणजे आदिवासी मुलं जे पाड्यात राहतात त्यांना एक एन जी ओ मार्फत शिकवले जातं. त्या मुलांसोबत संजय उपाध्याय यांनी आपला वाढदिवस साजरा केलाय, तसेच मुलांना उपहारही दिलाय. या मेडिकल कॅम्पमध्ये dentist, E C G, blood sugar इत्यादी सुविधा देखील स्थानिक नागरिकांना मोफत देण्यात आलेत. एकूण एक हजारच्या वर नागरिकांनी यांचा लाभ घेतलाय.
दर्शकांना स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त खूप शुभेच्छा देतो. सावरकरांचे विचार, त्यांचे गीत, त्यांचं कर्तृत्व हे सदैव आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. योगायोग आहे की माझा सुद्धा वाढदिवस आजच्या दिवशीच आहे, हे माझं भाग्य समजतो आणि ते त्यांनी केलेलं तप, त्यांनी केलेलं कष्ट याचं थोडं तरी अंश देवाने माझ्यामध्ये द्यावं हीच विनंती करतो. आपले आभार व्यक्त.
संजय उपाध्याय यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्मदिन जयंती होतं, त्या दिवशी आपण मेडिकल कॅम्प घेतलं, तर काय नेमकं आपल्या मनात होतं आणि काय सांगणार?
वीर सावरकरजी सारखा मोठ्या माणसाचा आज अ, जयंती आहे आणि आमचे संजय उपाध्याय जे दमदार आमदार आहेत, डॅशिंग आमदार आहेत, अशा आमदारांचा वाढदिवस आहे. त्या दिवशी आम्हाला हा कार्यक्रम करायला जे सौ सौभाग्य लाभलं तर मी स्वतःला नशीबवंत समजतो आणि लोकांची सेवा करायचा मौका भेटला. आणि ह्याचमधनं आम्ही एन जी ओवाल्या पोरांना पण बोलवलं, तुम्ही बघितलं असेल, तर त्या लोकांना पण आम्ही काहीतरी मदत देऊ शकलो. याप्रमाणे आम्ही एक चांगलं अ, समाजकारण करायची आमची इच्छा आहे की यातनं आम्ही प्रकट करतो.
या मेडिकल कॅम्पमध्ये कुठले कुठले लोकांना, अ, जे नागरिक आहेत त्यांना सुविधा देण्यात आली, कुठले चेकअप्स होत आहेत?
आम्ही आम्ही बोरिवलीकरमध्ये जे पण जे पण गरजू लोक आहेत आणि ज्यांना पण अ, डॉक्टरकडे जाण्यापेक्षा इथे येऊन आम्ही त्यांना चांगल्यात चांगला उपचार देऊ शकू आणि हा उपचार इथे घेऊन नंतर त्यांना पुढे जरी काय मदत लागली तरी आम्ही करू शकू. आणि त्यांना जो अवास्तविक आज खर्च मेडिकलचा वाढलेला आहे त्याची जो अ, त्रास होतो व अ, बरेच लोकांची परिस्थिती नसते, मग ते डॉक्टरकडे जायला टाळतात. अशा लोकांनाही व काही काही लोक पैसे असून देखील जात नाहीत, आळस करतात. अशा लोकांना प्रत्येकांना आम्ही आवाहन केलं आहे की तुम्ही या आणि ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्या.
चलो, है और क्या मिल सकता है?
आज यहाँ पे अ, संजय उपाध्याय साहब का जन्मदिन है और वीर सावरकर की जयंती है, तो अ, ये अ, मेडिकल कैंप हमने अरेंज किया है. उसके अंदर B M I, height, blood sugar, random blood sugar है, हेमोग्लोबिन है, आँख और दांत की जांच और आपके अ, हड्डियों की जांच, ये सब अलग अलग प्रकार की जांचें हमने की है. विटामिन की, आयरन की और विविध प्रकार की गोलियों का भी हमने प्रयोजन किया है, जो हम लोगों को देंगे, उसे यहाँ पे रहने वाले लोगों को उसकी सुविधा मिलेगी.
आदिवासी बच्चों में उपाध्याय।
हमारे बिंग चाइल्ड केयर के राकेश भाई है, वो अ, बच्चे लोग को हमेशा संभालते हैं, उनको पढ़ाते हैं और उनसे जो भी होता है वो उनको ट्रेन करते हैं, अच्छे अच्छे कार्यक्रम भी करते हैं. तो ऐसा एन जी ओ चलाने वाले राकेश भाई के जो जो बच्चे हैं उनको हम लोग कुछ साहब का उनके हस्ते सम्मान भी कर सके और उनको भी हम लोग कुछ मदद रूप हो सके, ये सब सोच के एक साथ कार्यक्रम करने का हमने सोचा था. इसके लिए आज उनको सबको बुला के ये कार्यक्रम हमने किया है.
मेडिकल कैंप के तहत कितने लोगों को सुविधा देने वाले हैं, महिलाओं के लिए किस तरह की सुविधा है?
यहाँ हमारे पास करीबन चार सौ से पाँच सौ लोग आएंगे, क्योंकि अभी जब ये बच्चे ही करीबन अभी पचास आए थे और ये हमारे सामने बोरबाद पाड़े ऐसी एक बड़ी बड़ी एक वसाहत है जिसमें बहुत लोग रहते हैं गरजू, जिसकी मदद हो सके वो इंटेंशन से. और यहाँ आजू बाजू में हमारे जो भी पहचान वाले हैं, जो जिनकी यथाशक्ति थोड़ी कम है, ऐसे लोगों को हम लोग ने कांटेक्ट करके यहाँ आने के लिए बताया है कि आइए.
असेच नवनवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार. बनावट जन्म दाखला काढल्याच्या प्रकरणात स्थानिक नेत्यासह अधिकाऱ्यांचा समावेश असल्याचा संशय भाजप नेते किरीट सोमय्या यांनी व्यक्त केलाय. बनावट जन्म दाखला हा मोठा घोटाळा असून येत्या दहा दिवसात या प्रकरणात मोठा उलगडा होणार असल्याची भाजप नेते किरीट सोमय्या यांनी सांगितले. या प्रकरणाची माहिती घेण्यासाठी किरीट सोमय्या यांनी आज अर्धापूर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात आणि पोलीस स्टेशनला भेट दिली. किरीट सोमय्या यांनी आज अर्धापूर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय आणि पोलीस ठाण्याला भेट दिली. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांनी.
जन्म प्रमाणपत्र हे बोगस निघालं होतं. पुण्याच्या पासपोर्टने इथे पत्र पाठवलेलं होतं. आज तुम्ही माहिती घेतलेली आहे, काय अपडेटेड मिळालेलं आहे?
एक मोठा घोटाळा झालेला आहे असा आता शंभर टक्के माझा विश्वास झाला आहे. आणि या प्रकरणात कॉन्ट्रॅक्टरची माणसं इन्व्हॉल्व आहेतच, पण माझा अभिप्रायाप्रमाणे माझा जो अध्ययन झालं आहे हॉस्पिटलचा स्टाफ पण इन्व्हॉल्व आहे. बसल्या बसल्या त्याने जो माणूस आला आणि जेवढे पैसे ठरवले त्यात त्याला जन्माची नोंद घेऊन टाकली. हे महाराष्ट्राच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी स्वतः चर्चा केली, प्रदीर्घ चर्चा फोनवर झाली आणि म्हणून त्यांना सांगून मी इथे आलो की भयानक आहे. म्हणजे ज्याच्याकडे इथे जन्म झाला ते एकही कागद नाही, कुठलाच पुरावा नाही, अशा लोकांनी येऊन यांना सांगितलं आणि यांनी टाकलं.
महत्वाची बाब अशी आहे की हॉस्पिटलमध्ये फक्त इथे ज्यांचा जन्म झाला त्यांची नोंद घेता येऊ शकते, इतरांना तहसीलदारकडे जावं लागते किंवा नगरपालिकेत. माझ्या दृष्टीने, आणि म्हणून मी ताबडतोब मागणी करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांकडे की इथला जो संबंधित स्टाफ आहे त्यांना ताबडतोब सक्तीच्या रजेवर पाठवावा, नाहीतर तपास व्यवस्थित होऊ शकणार नाही.
इथं कोण कोण दोषी आहेत?
बाहेर राज्यातले पण
बाहेर राज्यात. आता ज्यावेळी तपास सुरू आपण पोलीस स्टेशनला जातोय, इथे मी जे पाहिलं तर निश्चितपणे इथला जर माणूस असेल तर त्यांनी हे खोटं काम करायची गरजच काय? हॉस्पिटलला अधिकार काय आहे? एकवीस वर्षाचा शिशुपर्यंत नवजात मुलांचीच नोंद घेणं, बाकी असेल तर मॅक्झिमम एक वर्षाचं, पण इथेच जन्माला आलेलं मूल, हे ज्यांचे एकोणीसशे त्र्याण्णव असेल, एकोणीसशे त्र्याऐंशी असेल, दोन हजार चार असेल, दोन हजार सात असेल, त्यांची यांनी नोंद घेतली. आणि एवढी प्रदीर्घ चर्चा झाली, हॉस्पिटलचा स्टाफ शंभर टक्के इन्व्हॉल्व आहे.
तर ज्या पद्धतीने हे प्रकरण तुम्ही गांभीर्याने घेतलं, हे बांगलादेशी कनेक्शन वाटतं काय?
आता एक मी आपल्याला सांगितलं की ज्यांनी वीस पर्सेंट, पंचवीस पर्सेंट, चाळीस पर्सेंट, अरे तो जर इथला आहे तर तो तो सरळ तहसीलदारकडे जाऊ शकतो ना. कारण देवेंद्र फडणवीस सरकारने नियम फार शिथिल केले की ज्या व्यक्तीचं जन्म प्रमाणपत्र नाही त्याच्या रक्तात संबंध असलेले कुठलीही व्यक्ती वर खाली डावीकडे उजवीकडे त्याचे त्यांनी पेपर दिले आणि तो राहतो याचे कागदपत्र, तर त्याला विलंबित जन्म प्रमाणपत्र मिळेल. मग त्यांनी हे करायची गरज काय? आणि जे कागद टाकले ना, कोरे कागद टाकले कॉम्प्युटर म्हणजे म्हणजे असंच काही पुरावा नाहीये, तर त्याचा अर्थ या सगळे व्यक्ती संशयास्पद आहे.
पोलिसांचा तपास सिगरेट चालू आहे का?
आता पोलीस स्टेशनला दादा आपण जातच आहोत.
काय तपासाबद्दल तुम्ही माहिती जाणून घेतली?
पोलिसांनी हा विषय खूप गांभीर्याने घेतला आहे. डी वाय एस पी यांना तपासाचे मुख्य जबाबदारी दिली आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या दहा दिवसात या गुन्ह्यात कोण कोण कसे कसे इन्व्हॉल्व आहे माझी माहिती मी त्यांना दिली आहे. एक इथला Political लीडर पण इन्व्हॉल्व आहे अशी माझी माहिती आहे. आणि त्यांनी एक रॅकेट म्हणजे इथे न राहणारे किंवा ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही त्यांना बनवा बनवी करून काही सरकारी अधिकारी पण यात पैसेचा लालचने भारतीय नागरिकत्व देण्याचं पाप केलं आहे, त्यांना आम्ही सोडणार नाही.
आतापर्यंत जो काही या प्रकरणामध्ये तपास झाला ते समाधानकारक तपास आहे का?
वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो,
नाही, गुन्हा दाखल होऊन जवळपास महिना व्हायला आला.
वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो त्यावेळी मला कळलं आणि त्यानंतर गेल्या पाच दिवसात दिल्ली आधार कार्डचे चेअरमॅन, नंतर जे नॅशनल रजिस्ट्रार, महाराष्ट्राचे अधिकारी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाल्यानंतर स्वयं मुख्यमंत्र्यांनी आता <clears throat> गृह मंत्रालयाने एस पीना लक्ष द्यायला सांगितलंय, एस पीने डी वाय सी पी, म्हणून याचा पुढे तपास गतीने पुढे जाणार, कोणी याला स्लो डाऊन करू शकणार नाही,
ज्या लोकांनी हे प्रमाणपत्र काढलेले आहेत त्यांनी पण बनवाबनवीच केली ना, मग त्यांना आतापर्यंत आरोपी केलेला नाही जे ब्याऐंशी लोक आहेत.
कोणालाही मी तर सुटू देणार नाही.
नाही, या पोलिसांच्या बद्दल तुम्ही काहीच म्हणत नाही ना आतापर्यंत जो काही तपास आहे.
चार दिवसात तुम्ही मी एवढी प्रगती केली हे तर सांग रे दादा, एकालाही सोडू जाणार नाही, सुटणार नाही असं एस पीने मला स्वयं सांगितलंय.
तपासाधिकारी
एक भी आरोपी को फिर वो लाभार्थी है या लाभार्थी के लाभार्थी जो है किसी को नहीं छोड़ेंगे.
सर, नेता तुम्ही म्हणतायत, एक नेता पण आहे, कोण आहे तो नेता आणि कोणत्या पक्षात आहे?
सगळे एकाच झटक्यात हळूहळू.
सर, आरोपीची संख्या किती आहे? अं, बांगलादेशीचं काय कनेक्शन वगैरे आहे का या सगळ्या प्रकरणात?
मी फक्त सोप्या भाषेत सांगितलं, जो इथला नाही आहे, ज्याच्याकडे इथलं काहीच कागदपत्र नाही आहे, इथलं जन्म प्रमाणपत्र नाही आहे, असेही ऐंशी लोक आहेत.
ते भारतीय नाहीत का?
आता ते तर शोधणार ना पोलीस. ज्यांच्याकडे कागदपत्र नाही, तुमच्याकडे आहे, माझ्याकडे आहे, सगळ्यांकडे आहे, यांच्याकडे नाही, म्हणूनच त्यांनी असे खोटे कागदपत्र दिले. कोरे कागद देऊन त्याला हॉस्पिटलने जन्म प्रमाणपत्र दिलं आहे. धन्यवाद.
अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने गरजवंत कामगार व शेतकऱ्यांच्या गुणवंत मुलांसाठी दहावी बारावी नंतर पुढे काय मार्गदर्शन शिबिर आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ ठेवलाय. सदर कार्यक्रमास महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि दुग्ध विकास मंत्री उपस्थित राहणार आहे.
अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने गरजवंत कामगार व शेतकऱ्यांच्या गुणवंत मुलांसाठी दहावा दहावी बारावीनंतर पुढे काय याविषयी मार्गदर्शन शिबिर व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे तसेच दुग्ध विकास मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते कार्यक्रम ठेवण्यात आला आहे.
या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज Patrakar Parishad चे आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला दत्ताभाऊ पात्रीकर ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञही असतील असं निवृत्ती डक पाटील संस्थापक अध्यक्ष, शिवाजीराव साळुंके पाटील प्रदेशाध्यक्ष, जी के गाडेकर प्रदेश सचिव, अनिता पाटील प्रदेश महिला अध्यक्ष, प्रभाकर भुसारे पाटील, आबासाहेब भोसले पाटील, ज्ञानेश्वर तांबे पाटील, विक्रम काकडे पाटील, बापू लोखंडे पाटील यांची उपस्थिती आपल्याला बघायला मिळाली. नेमकं काय घडलं आहे जाणून घेऊया.
आजची बैठक तीस तारखेला होणाऱ्या गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ समारंभाच्या माहितीस्तव पत्रकार बांधवांना Patrakar Parishad घेण्याच्या हेतूमागं हेच कारण होतं की त्यांना परवाच्या कार्यक्रमाची माहिती मिळावं, त्यामुळे आजची Patrakar Parishad आयोजित केली होती.
काय काय नेमकं कार्यक्रमाची रूपरेषा?
कार्यक्रमाची रूपरेषा अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं प्रथमच महाराष्ट्रात एवढा मोठा कार्यक्रम घेण्यात येत आहे. अखिल भारतीय बळीराजा संघटना हे शेतकऱ्यांच्या मुलांसाठी व गरजवंत कामगारांच्या मुलांसाठी काम करते. त्यामुळं आम्ही संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या मुलांसाठी व गरजवंत कामगारांच्या मुलांसाठी गुणवंत विद्यार्थी आणि करिअर मार्गदर्शन शिबिर हा कार्यक्रम दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी Aryabhatta hall M G M येथे सकाळी अकरा वाजता आयोजित केला आहे. या कार्यक्रमास शेतकऱ्यांच्या मुलांसाठी कार्यक्रम असल्यामुळं आम्ही महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय माणिकराव कोकाटे साहेब व माननीय श्री अतुल सावे साहेब यांना कार्यक्रमास इन्व्हाइट केलं होतं. त्यांनीही शेतकऱ्यांच्या मुलांसाठी कार्यक्रम असल्यामुळं मी स्वतः कृषी मंत्री आहे आणि मीही शेतकऱ्याचा पुत्र आहे आणि माझं या शेतकऱ्याप्रती काही देणं लागतं, त्यामुळं तुमच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. कारण असा कार्यक्रम कधी तुम्ही आयोजित करा, मी निश्चित तुमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहील. आणि स्वतः साहेबांनी या कार्यक्रमाला वेळ दिला आहे आणि स्वतः दोन्ही मंत्री साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
सर, किती विद्यार्थी राहतील एकूण उपस्थित?
या विद्या आतापर्यंत आमच्याकडे अडीचशे मुलांचे मार्क शीट आलेले आहे. अजूनही शंभर घेण्याची आजचा आणि उद्याचा चान्स आहे. जवळजवळ साडेतीनशे मुलं आमचे या कार्यक्रमात उपस्थित राहतील. आणि या कार्यक्रमास ग्रामीण आणि शहरी दोन्ही विद्यार्थी आपण बोलले आहोत, पण आपला फॉलोअप जास्त ग्रामीणसाठी आहे, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आहे. ग्रामीणमधनं जास्तीत जास्त जिल्ह्याभरातनं मुलं येणार आहेत.
अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याबद्दलही चर्चा होणार आहे.
होणार ना, नक्कीच होणार. या अगोदर आपण साहेबांना कर्जमाफी संदर्भात पत्र दिलेलं आहे, त्यांनी त्याला योग्य प्रतिसाद दिलेला आहे की मी मंत्री साहेबांसाठी, मुख्यमंत्री साहेबांसाठी चर्चा करून याच्यावर काय तोडगा काढता येईल हे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि आपण परवाही त्यांना याच्याबद्दल बोलणार आहोत.
संघटनेच्या वतीने येत्या तीस तारखेला गुणवत्त विद्यार्थी यांचा सत्कार ठेवण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यामधून या ठिकाणी विद्यार्थी येणार आहेत. कारण बरेचसे विद्यार्थ्यांचे जवळजवळ साडेतीनशे विद्यार्थ्यांची मार्कशीट म्हणजे यादी आमच्याकडं तयार झालेली आहे. अजून दोन दिवस शिल्लक आहे, अजूनही विद्यार्थी येणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या मुलांचा सत्कार कृषी मंत्र्याच्या हाताने या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून विशेष असं एक आगळं वेगळं स्वरूप या कार्यक्रमाला या ठिकाणी आलेलं आहे. कारण ही जी संघटना आहे ही शेतकऱ्यांच्या मुलासाठी, शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी या ठिकाणी काम करते आणि म्हणून मी मराठवाड्यातील सर्व शेतकरी बांधवांना, विद्यार्थ्यांना, छत्रपती संभाजीनगरमधील ग्रामीण भागातील, शहरी भागातील, जिल्ह्यातील पूर्ण विद्यार्थी आणि पालकांना विन आव्हान करेल, त्यांनी जास्तीत जास्त आमच्या कार्यकर्त्याकडे, आमच्या कार्यालयामध्ये येऊन आपली नावनोंदणी नोंदणी करावी, जेणेकरून आपण या लाभापासून वंचित राहणार नाही. कारण असे असे कार्यक्रम सदा सदा कायम कायम होत नसतात. कारण हा जो कार्यक्रम आहे या शेतकरी संघटनेने महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी घेतलेला आहे आणि हा आगळा वेगळा कार्यक्रम करून दाखवण्याची ही जबाबदारी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी आहे. आणि आम्हाला सर्व स्तरामधून उदाहरणार्थ पत्रकार असतील किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल किंवा बऱ्याचशा याच्यामध्ये आम्हाला सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. मी शिवाजीराव साळुंके पाटील, अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
अखिल भारतीय बळीराजा संघटना महाराष्ट्र राज्य मराठवाडा अध्यक्ष प्रभाकर भुसारे बापू. आज आमच्या आयोजित केलेल्या कार्यक्रमासंदर्भात मी सर्व शहरी आणि ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी, कामगार, सुपुत्र आणि त्यांच्या पाल्यपिता दोन्हीलाही आम म्हणून एक बळीराजा संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत तमाम संघटनेने पक्षाने कार्यक्रम आयोजित जरी केले असतील तरी पण बळीराजा संघटनेच्या माध्यमातून आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय सन्माननीय मंत्री साहेब माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज हा एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम आपण इथं संभाजीनगरमध्ये घेत आहोत. याकरिता सर्व ग्रामीण भागातील व शहरी भागातील सर्वच कष्टकरी कामगार शेतकरी पुत्रांनी आणि त्यांच्या पाल्यांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये येत्या येत्या तीस तारखेला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
आज दिनांक अठ्ठावीस मे रोजी मुंबईचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता अनिल पनाड यांच्या वाढदिवसानिमित्त news Marathi twenty four by seven या टीमकडून बीबी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये तसेच मातोश्री वृद्धाश्रम बीबी येथे फळ वाटप करण्यात आले. यावेळी रघुनाथ आघाव, ब्रह्मानंद वाकोडे, बाबासाहेब कुटे, श्रीधर चाटे तसेच बीबी वृद्धाश्रमाचे संचालक डॉक्टर गायकीसह परिसरातील अनेक पत्रकार बांधव हजर होते. यासह सरपंच गणेश काकड, बीबी शासकीय रुग्णालयातील डॉक्टर कर्मचारी आणि इतर वृद्धाश्रमातील सेवकांसह बरेच ग्रामस्थ हजर होते. काँग्रेस पक्षाच्या वतीने ऑपरेशन सिंदूरमधील वीर जवानांच्या आणि भारतीय नागरिकांच्या सन्मानार्थ तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये जिल्ह्यातील सामान्य जनता मोठ्या संख्येने उपस्थित झाली होती. यावरून नांदेड जिल्ह्यात पुन्हा काँग्रेस येणार असल्याचे व येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकावणार असल्याचं वक्तव्य प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना केले. काँग्रेस पक्षाच्या वतीने दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी जय जवान जय किसान पॅलेस आयोजन करण्यात आले होते. ही रॅली काँग्रेस कार्यालयापासून महात्मा फुले पुतळा, शिवाजीनगर वजिराबाद छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालय यामध्ये हजारो शेतकरी व नागरिक उपस्थित होते. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर घेऊन शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, लातूरचे खासदार कळले, माजी खासदार तुकाराम रेंगे, नांदेड जिल्हा अध्यक्ष आमदार हनुमंत पाटील यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने नांदेडला जय जवान जय किसान तिरंगा महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
या रॅलीला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षद भाऊ सपकाळ साहेब, लातूरचे खासदार श्रीमान काळगे साहेब, माजी आमदार जवळगावकर साहेब, जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर, सत्तारभाई शहराध्यक्ष, सर्व आमचे तुकाराम बापू रेंगे पाटील माजी खासदार परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, पदाधिकारी सर्व उपस्थित होते. आणि आपण सर्वांनी बघितलं असेल की ही सर्वात मोठी तिरंगा महारॅली नांदेडला निघालेली होती. त्याच्यामध्ये सर्व काँग्रेसजन मोठ्या उत्साहामध्ये सहभागी झालेले होते आणि नांदेडकरांनी परत एकदा दाखवून दिलं की काँग्रेस कदापि कमजोर नाही आहे आणि आजही आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये मोठं उत्साहाचं आणि जोशपूर्ण वातावरण आहे.
राज्य सरकारचे घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास रेती देण्याची घोषणा केली असली तरी किनवट तालुक्यात अद्यापही या योजनेची अंमलबजावणी झाली नसून खंबाळा व दुर्गपेठ येथे आठ रेती तस्करांनी शेकडो ब्रास रेतीची मोठ्या प्रमाणात साठा केला असून खंबाळ्याचे तलाठी यांच्या सोबतीने या रेतीचे खुली विक्री केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घरकुल लाभार्थ्यांसाठी पाच ब्रास रेती मोफत देण्याचे आदेश दिले आहेत. त्यासाठी घरकुल लाभार्थ्यांची यादी तयार करणे, त्या लाभार्थ्यांना रेती आणण्यासाठी घरपोच पावती वीस तारखेपर्यंत देण्याचे ठरवले होते. परंतु आज दिनांक अठ्ठावीस मे उजाडला असून किनवट तहसीलदार यांनी अद्याप एकाही घरकुल लाभार्थ्यांना रेती उपलब्ध करून दिली नाही. याचाच फायदा घेऊन तस्करांनी गोलपेठ, संक्रू नाईक तांडा, खंबाळा, मथुरा टेंभी तांडा या गावच्या अवतीभोवती हजारो ब्रास रेतींचे वेगवेगळ्या ठिकाणी अज्ञातस्थळी अवैध साठे करून ठेवले आहेत. या भागात एवढ्या मोठ्या प्रमाणात अवैध रेतीचे साठे असल्याबाबत गौणखणी कर्म विभाग, तहसीलदार किनवट तसेच संबंधित तलाठी यांना याबाबत पूर्वकल्पना देऊन त्यांनी कोणतीही कार्यवाही केलेली नाही. तेव्हा हा अवैध रेती साठा जप्त करून रेती तस्करांना सहकार्य करणाऱ्या तलाठ्यावर कार्यवाही करावी, तसेच हा जप्त केलेला रेती साठा घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावा अशी मागणी होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी. उमरखेड शहरामध्ये दुपारी दीड ते दोन वाजता ढगफुटी सदृश पाऊस पडला. नागचौकी परिसरामध्ये नागराज इलेक्ट्रिकच्या दुकानामध्ये पाणी घुसले असून खडकपुरा परिसरामध्ये सर्वत्र रस्त्यावर पाणीच पाणी झाले होते. नगर परिषदेने पावसाळ्यापूर्वी नालेसफाई केली नसल्यामुळे येथील नागरिकांना हा त्रास सहन करावा लागतोय. उमरखेड शहरात झालेल्या या नुकसानीचे जबाबदार नगर परिषदेचे सी ओ आहेत असे नागरिकांचं म्हणणं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.